चहा पाणी.
नमस्कार. हे का मित्रांनो, सकाळी सकाळी कसं चाललंय आमच्या आजीच्या घरी, चुलतीच्या घरी बघा, तुम्हाला दाखवतो. चहाचा कार्यक्रम आहे.
तुला दूध आणि ते घे. तुला दूध आणि ते दुसरं घे. ठेवू का?
हो का, चहा आहे. पुन्हा त्याला नाश्त्याला थोडं आपले गावाकडे गावरान आपण बटर म्हणतो त्याला, बटर म्हणतो, बटर.
पाव.
बटर पाव.
बटर पाव.
हो का, कसं चाललंय सकाळी सकाळी बघा.
नाश्ता पोरींचा.
ठीक आहे, पोरींचं छकोचं चाललंय, राधाचं चाललंय.
काय ते नाश्ता काय?
हा.
काय काय
काय माहित.
ते राधीने ते शिळं पाणी ते आणलं होतं मग ती.
थांबा, व्यवस्थित चालू द्या.
<laughs>
कार्यक्रमाची सुरुवात आहे.
चहा दूध पण घेताय का रे?
हम्म.
हा.
अरे वा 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 वा. राधाला बटर द्या, बटर द्या.
हा ना, तोच.
असं ते
हा घ्या पाहुणं, घ्या की घ्या.
चालू आहे ना.
हा.
दोनच दे. दादाला राहू दे.
हा देते.
हो का, आमचे बिनाबाई, आमची हो का बहीण, हो का बटर पाव चाललंय त्यांचं सकाळी सकाळी.
माझं का? हम्म.
आयो.
हम्म, हम्म. घ्या मग.
चला मित्रांनो, थांबतो. आपल्या चॅनलला लाईक करा मित्रांनो. धन्यवाद. पाहू पुढच्या चॅनलला, नवीन चॅनलला पाहू आपण.